आज मी बनवते आहे माझी सर्वात आवडती ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी. ही आमटी माझ्या घरी तीन वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जाते, त्यातलीच एक पद्धती मी तुम्हाला दाखवणार आहे. या पद्धतीने बनवलेली आमटी अतिशय चविष्ट बनते. तुम्ही कुठलीही आमटी या पद्धतीने बनवू शकता. तर ओल्या तुरीचे दाणे मी सोलून घेतलेले आहे. ओली तूर ही फक्त हिवाळ्यामध्येच मिळते, त्यामुळे तुम्हाला ही आमटी फक्त हिवाळ्यामध्येच खायला मिळेल. तर आता सध्या मार्केटला ओल्या तुरी मिळत आहेत, तर ही आमटी तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. तर ओल्या तुरीचे दाणे मी मिक्सरला घालून अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतलेले आहे, बघू शकता. तर वाटत असताना लक्षात असू द्यायचं, पाणी अजिबात घालायचं नाही, कोरडेच फिरवून घ्यायचे आणि असे जाडसरच वाटून घ्यायचे. थोडेफार दाणे जरी राहिले ना तरी चालतील. आता दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण, आलं आणि जिरे घालते आहे. लसूण या आमटीला थोडा जास्त घालायचा, चव छान येते. मूठभर कोथिंबीर घालायची आणि यालासुद्धा वाटत असताना जाडसरच ठेवायचं, किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता. आता तुमच्याकडे जर अशी मातीची हंडी असेल तर हंडीमध्येच बनवा, खूप छान चव येते आणि अगदी गावरान चवीची ही आमटी लागते. दोन पळी तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचं, एक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता सध्या हिवाळा असल्यामुळे पातीचा कांदासुद्धा येतो आहे, तर तुम्ही पातीचा कांदासुद्धा या आमटीला घालू शकता, खूप छान चव येते. जे आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं ते घालायचं, ते सुद्धा दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घेऊया. आता यामध्ये कोरडे मसाले घालते आहे. अर्धा ते एक चमचा लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. साठवणीचा मसाला अगदी थोडा घालायचा, नाही घातला तरीही चालणार आहे. सर्व नीट एकदा मिसळून घ्यायचं आणि मसाले अगदी मंद आचेवर दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचे. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आहे, म्हणजे जे तुरीचे दाणे आपण वाटून घेतलेले होते ते घालायचे आणि या मसाल्याबरोबर व्यवस्थित मिसळून घ्यायचे. आता जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, माझ्या घरी ही आमटी तीन वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जाते. एक पद्धती आता जी मी तुम्हाला दाखवते आहे ती आहे. दुसऱ्या पद्धतीमध्ये जे अख्खे दाणे असतात ना, ते तव्यावर थोडं तेल घालून हलकेसे भाजून घेतले जातात आणि मिक्सरला वाटून घेतल्या जातात. अशा वेळी हे वाटण परतण्याची गरज पडत नाही. आणि तिसरी पद्धती अशी आहे की दाणे भाजलेसुद्धा जात नाही, वाटण जे असतं त्यामध्येच पाणी घातलं जातं आणि जसं आपण वरण फोडणी करतो ना तशा पद्धतीने फोडणी तयार झाली की त्यामध्ये पातळ पेस्ट करून घातल्या जाते. ती आमटीसुद्धा चवीला छान लागते. माझ्या घरी बरेच वेळा तशाच पद्धतीने आमटी बनवल्या जाते. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सुरुवातीला हे वाटण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं, झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी मंद आचेवर शिजवून घ्यायचं, परत मध्ये मध्ये परतत राहून पाच मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं.
आणि आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर हे वाटण मी दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेतलेलं होतं आणि कडकडीत गरम केलेलं पाणीच घालायचं, गार पाण्याचा वापर करायचा नाही. हे वाटण भरपूर पाणी शोषून घेतं. तर तुम्हाला जेवढी पातळ किंवा दाटसर आमटी हवी आहे त्यानुसार यामध्ये पाण्याचा वापर करायचा. बरेच जणांना ही आमटी पोळीबरोबर खायला आवडते, त्यामुळे दाटसर ठेवली तरीही चालेल, पण भाताबरोबर खायला हवी असेल तर थोडी पातळ केली तर छान होईल. आता सुरुवातीचे एक ते दोन उकळ्यापर्यंत ही आमटी जास्त पाणी शोषून घेते, पण तिसऱ्या उकडीच्या वेळी जास्त पाणी शोषून घेत नाही, त्यामुळे दोन उकळ्यापर्यंत तुम्हाला पाण्याचा अंदाज येऊन जाईल. तर यामध्ये मी जवळपास तीन ते चार ग्लास कडकडीत गरम पाणी घातलेलं आहे आणि पाण्याचा अंदाज घेतल्यानंतरच सर्वात शेवटी मीठ घालायचं. सुरुवातीला घालाल तर मीठ जास्त होईल. आणि अजून एक ही आमटी बनवण्याची ना चौथी पद्धतीसुद्धा आहे. तर ती आमटी माझ्या घरी क्वचितच बनवल्या जाते, थोडी स्पायसी बनवल्या जाते ती आमटी. तर जसं आपण नॉनव्हेजला सुक्या खोबऱ्याचं आणि भाजलेल्या कांद्याचं वाटण घालतो ना, ते वाटण घालून ही आमटी बनवल्या जाते. पण माझ्या घरी सर्वांना अशी साधीच बनवलेली आमटी जास्त आवडते. खूप स्पायसी आमटी ही चवीला छान लागत नाही, पण तुम्हाला जर हवी असेल रेसिपी तर मला कमेंट करा, त्या आमटीची रेसिपी मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता दोन बारीक चिरलेले टोमॅटो घातलेले आहे. टोमॅटो तेलामध्ये परतायचे नाही, असे वरूनच घालायचे, छान चव येते. चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पाच ते दहा मिनिटासाठी परत आमटी उकडून घ्यायची. आता एक तडका घालूया. तर यासाठी तेल गरम झालं की जिरे घालायचं, सुकलेल्या लाल मिरच्या घालायच्या, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. तर तिखट आपण तडक्यामध्ये घालणार आहोत त्यामुळे सुरुवातीला कमीच घालायचं आणि लगेच झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करून द्यायचं. तर बघू शकता इथे तडका घालून तुरीच्या दाण्याची आमटी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने बनवलेली आमटी माझ्या घरी सर्वांना खूप जास्त आवडते. त्याचबरोबर जी पाणी घालून पातळ पेस्ट करून आमटी फोडणी केल्या जाते तीसुद्धा माझ्या घरी जास्त प्रमाणात बनवल्या जाते. ही आमटी जी आहे ना, ही आमटी ज्यांना स्पायसी आवडते त्यांनाही आवडेल आणि ज्यांना लाईट आमटी आवडते, खूप जास्त चटपटी चमचमीत आवडत नाही, ही आमटी त्यांनासुद्धा आवडू शकते, कारण खूप चविष्ट लागते, अगदी धाबा स्टाईल चव येते आमटीला. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक नक्की करा. ही आमटी पोळीबरोबर, भाकरीबरोबर आणि भाताबरोबर खायला खूप मस्त लागते. तुम्हाला जर ही रेसिपी यूट्यूबवर बघायची असेल तर Gharoghari Annapurna या नावाने माझे यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदी भाषेमध्ये बघायची असेल तर Gharoghari Annapurna हिंदी या नावाने माझे हिंदी चॅनलसुद्धा आहे. लवकरच भेट होईल, तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.